अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर. आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. धन्यवाद.